दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रजासत्ताक दिनाच्या औचित्याने आणि सार्वजनिक सत्यनारायण पूजानिमित्त जनतेची आरोग्य सेवा व्हावी या प्रामाणिक उद्देशाने आदर्श क्रांती मित्र मंडळातर्फे ऑर्बिट हॉस्पिटलच्या माध्यमाने विनामूल्य आरोग्य चाचणी शिबिर आयोजित करण्यात आले. ह्या उपक्रमाला माजी नगरसेविका सौ वर्षा पाटील, शिवसेना उपविभाग प्रमुख तथा सामाजिक कार्यकर्ते श्री गणेश संपत तांबे, भारतीय जनता पार्टीच्या सरचिटणीस ऋतू सेखो, doctor Gopal Dubey, doctor Brijesh Yadav, doctor Nitin Vasaikar, admin Anita Pande, Paresh Patil, X-ray technician diagnostics, sister Kiran Tarse, sister Sushila Sawant अशा अनेक आमंत्रित मान्यवरांनी भेट देऊन उपक्रमाची शोभा वाढवली.
मध्ये आपलं स्वागत आहे. सर, आज अ, सत्यनारायणची महापूजा आयोजन केले, त्याबद्दल आपण शिबिर अ, आयोजन केलं, काय सांगाल त्याबद्दल आपण?
आत्ता आत्ता आमचं जे आदर्श क्रांती मित्रमंडळ जे आहे बऱ्याच वर्षापासून कार्यरत आहे आणि त्या आदर्श क्रांती मित्रमंडळाच्या माध्यमातून आम्ही बरेचसे कार्यक्रम आम्ही आयोजित करतो. त्याप्रमाणे आज या पूजेच्या निमित्ताने आपल्या मंडळातर्फे, आदर्श क्रांती मित्र मंडळातर्फे एक आरोग्य शिबिर आम्ही आयोजित केलेलं आहे. हे त्याच्यापासून आपलं आमच्या ह्या दहा सोसायटींमध्ये हे आमचं आदर्श क्रांती मित्र मंडळ हे आमच्या दहा सोसायटीचं एक एक आदर्श असा मित्रमंडळ आहे. त्याच्या माध्यमातून आमच्या सोसायटीमध्ये लोकांना, नागरिकांना काहीतरी आरोग्याचे काहीतरी लाभ व्हावा या निमित्ताने आमचं एक एक नियोजन होतं. त्याप्रमाणे आम्ही आज हे शिबिर आयोजित केलेलं आहे. तर याच्यामध्ये आमच्या संपूर्ण आदर्श क्रांती मित्र मंडळामध्ये जेवढे पदाधिकारी आहे, आमच्या अध्यक्ष श्रीमती वर्षाताई पाटील मॅडम, एक सचिव प्रशांत कांबळे, खजिनदार संतोष पालांडे आणि त्यांच्याबरोबरचे जे काही सहकारी, त्याचबरोबर महिला पदाधिकारी पण याच्यामध्ये सहभागी आहेत. हे मंडळ भरपूर मोठं आणि बऱ्याच वर्षापासून कार्यरत आहे. चांगले चांगले उपक्रम आम्ही इथे आयोजित करतो. पूजा तर सत्यनारायणची असते, त्याचबरोबर सामाजिक कार्यक्रम, सामाजिक जे काही समस्या असतात आमच्या मा आमच्या ह्या मंडळाच्या मार्फत आम्ही सोडवतो. आणि त्याप्रमाणे आज ही वर्षाच्या पंचवीस तारखेला जानेवारीच्या ही पूजा आमची दरवर्षी होते. त्याच्या माध्यमातून आम्हाला हे आरोग्य शिबिर आयोजित केलं आहे.
आप- अ, आपल्या मंडळाला किती वर्ष झाले सर? तीस तीस वर्ष.
तीस वर्ष तरी झाली.
आजच्या कार्यक्रमाची दिशा कशा प्रकारे?
आता याच्यामध्ये आमची कार्यक्रमाची दिशा अशी आहे की आता एक पूजा, सत्यनारायणाची पूजा होते, त्याच्यानंतर हे आरोग्य शिबिर ह्या मधल्या वेळेमध्ये आणि त्याच्यानंतर संध्याकाळी आमच्या महिलांसाठी आम्ही एक महिलांच्या म्हणजे आमच्या सोसायटीत नाही तर आजूबाजूच्या महिलासुद्धा हळदी कुंकवासाठी येतात, आम्ही त्यांना निमंत्रित करतो. त्याच्यामुळे तो एक मोठा कार्यक्रम होता, संध्याकाळी चार ते सात या पिरियडमध्ये होतो. नंतर सात वाजता सातच्या पुढे आमच्या मंडळामार्फत जे काही सांस्कृतिक कार्यक्रम महिलांसाठी, मुलांसाठी, मुलींसाठी एक सांस्कृतिक कार्यक्रम आमचे आयोजित केला जातो. तो जवळजवळ दहा वाजेपर्यंत चालतो, म्हणजे नियमाच्या बाहेर नाही, सातपर्यंत दहापर्यंत आम्ही चालतो. त्याचबरोबर दुसरं म्हणजे काल म्हणजे तेवीस तारखेला आमच्या मंडळाच्या मार्फत असे स्पोर्ट्स खेळ म्हणजे थोडक्यात म्हणजे म एक पंधरा वर्षापर्यंत मुलं मुली यांच्यासाठी वेगवेगळ्या खेळाचे आयोजन केले जातं. महिलांसाठी पण पंधराच्या वरती वय वय वर्ष पंधराच्या वरती म्हणजे महिलांसाठी तो एक दोन तीन असे खेळ आम्ही आयोजित केलेले असते, ते तेवीस तारखेला झाले. आणि आजच्यासाठी एवढंच कार्यक्रम शिबिर हे महत्त्वाचं आहे. आता हे पूजा झाल्यानंतर संध्याकाळचं हळदी कुंकू आणि त्याच्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम संध्याकाळी, त्याच्यासाठी बक्षीस वितरण समारंभ असतो आणि त्याच्यासाठी आमच्या दिवाळीमध्ये एक रांगोळी स्पर्धा आम्ही आयोजित करतो. रांगोळी स्पर्धा, निबंध स्पर्धा वगैरे बऱ्याचशा म्हणजे महिलांसाठी पण आणि सर्व म मुलींसाठी सर्वांसाठी आम्ही हे रांगोळी स्पर्धा आणि त्याचा बक्षीस वितरण समारंभ आम्ही आजच्या पूजेच्या दिवशी करतो. त्याचबरोबर हे काही आता खेळ जे झालेले आहेत त्याच्यासाठी पहिला बक्षीस साधारण चार पाच बक्षीस आम्ही काढतो, उत्तेजनार्थ पण काढतो, महिलांसाठी सुद्धा तसंच असतो. आमच्या इकडे संगीत खुर्ची आणि बाकी इतर काही महिलांसाठी कार्यक्रम करतो, त्याच्यामध्ये पण आम्ही तीन ते चार बक्षिसं काढतो आणि त्याच्यामध्ये उत्तेजनार्थ पण बक्षिसं काढतो आणि त्याचं वितरण बक्षीस समारंभ संध्याकाळी कार्यक्रमाच्या वेळेस केलं जातं.